नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एका मोठ्या गौप्यस्फोटानं माझ्या या व्हिडिओची सुरुवात करतो. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना स्वतः राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीनं तोंडी सूचना दिल्या आहेत त्यावरून, त्या सूचनांवरून त्या विधानसभेला काँग्रेसला मिळालेल्या घवघवीत अपयशानंतर नाना पटोले यांना राजीनामा देण्यास सांगितलं आहे आणि नाना पटोले यांनी आपला राजीनामा अध्यक्षांकडे केव्हाच सुपूर्त केला आहे. म्हणूनच या दिवसांमध्ये राज्यातल्या काँग्रेसमध्ये नवा प्रदेशाध्यक्ष निवडण्याच्या मोठ्या हालचाली सुरू आहेत. आणखी एक बातमी तुमच्या कानावर टाकतो जी तुम्हाला माहीत नाही. 2014 नंतर आजतागायत याच राहुल गांधी यांनी अनेकदा विनंत्या करून, अनेकदा सांगून, निरोप पाठवून पृथ्वीराज चव्हाण आणि माणिकराव ठाकरे या दोन्ही राज्यातल्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांना भेट दिलेली नाही, भेटण्याचं टाळलेलं आहे. कारण 2014च्या विधानसभा निवडणुकीला काँग्रेसचा पराभव घडवून आणण्यात जे नेते जबाबदार होते त्यापैकी हे दोघे प्रामुख्यानं आघाडीवर असल्यामुळे राहुल यांना त्या दोघांविषयी जसा मनापासून राग आलेला आहे, या दिवसात नेमकी तीच सेम हुबेहूब अवस्था राहुल यांनी त्या नाना पटोले यांची करून ठेवलेली आहे. यानंतर माणिकराव आणि पृथ्वीराज पद्धतीनं जर राहुल गांधी यांनी त्या नाना पटोले यांना भेट देण्याचं टाळलं, त्यांच्याकडे पाठ केली, तर फारसं आश्चर्य वाटून घेण्याची गरज नाही. रावणी अहंकार आणि फाजील आत्मविश्वास या दोन्ही दुर्गुणांमुळे नाना पटोले यांनी स्वतःचं नेतृत्व आणि राज्यातली काँग्रेस रसातळाला नेऊन ठेवली आहे.
वास्तविक विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान नाना ज्या बेताल पद्धतीनं बोलत होते तीच भाषा नेमकी त्यांना नडली आहे. या दिवसामध्ये ते प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल नाना पटोलेंना पाहताच वेड्यासारखे जोरजोरानं हसायला लागतात. कारण हेच ते नाना पटोले त्यांनी त्या विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर प्रफुल्लजी मी तुम्हाला या दोन्ही जिल्ह्यात म्हणजे भंडारा आणि गोंदिया दोन्ही जिल्ह्यातून धूळ चाखेल आणि तुमचं नेतृत्व संपवून मोकळा होईल अशी धमकी दिली होती. पण घडलं काय, तर या दोन्ही जिल्ह्यातून नानांच्या आघाडीचा, त्यांच्या पक्षाचा एकही आमदार, त्या सहापैकी एकही आमदार निवडून आला नाही. आणि अत्यंत लज्जास्पद प्रकार म्हणजे नाना केवळ 208 मतांनी निवडून आले. वास्तविक त्यांनी स्वतः देखील मान खाली घालून, लाजेनं मान खाली घालून राजीनामा देण्याचं आवश्यक होतं. पण बेश्रमाच्या ढुंगणावर झाड उगवलं तर तो म्हणतो सावली झाली, तसा काहीसा प्रकार नानांच्या बाबतीमध्ये घडला आहे. मित्रांनो, नवा प्रदेशाध्यक्ष तातडीनं निवडण्याच्या दृष्टीनं राहुल गांधी यांनी आपणहून बाळासाहेब थोरातांना फोन केला, त्यांना दिल्लीला बोलावून घेतलं आणि प्रदेशाध्यक्षपद स्वीकारावं अशी विनंती केली. पण विधानसभेला झालेल्या पराभवामुळे बाळासाहेब थोरातांना काहीसे नैराश्य आलं आहे, ते नाराज आहेत. त्यामुळे त्यांनी त्या आलेल्या फ्रस्ट्रेशनमधून प्रदेशाध्यक्षपद स्वीकारण्यास असमर्थता दर्शवलेली आहे. अन्यथा केव्हाच बाळासाहेब थोरात नाना पटोले यांची जागा घेऊन मोकळे झाले असते. दुसरा महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की मी नानांच्या बाबतीमध्ये जे म्हणालो की अहंकार माणसाला कसं संपवतो, म्हणजे नाना जेव्हा भारतीय जनता पक्षाला आव्हान देत काँग्रेसमध्ये दाखल झाले, त्यानंतर ते थेट मोदी यांना भिडले म्हणून राहुल गांधींच्या मनात भरले. राहुल गांधींना ते मनापासून आवडायला लागले. त्यानंतर नानांचं काँग्रेसमध्ये पुनर्वसन करताना, त्यांना कधी विरोधी पक्ष म्हणून विरोधी पक्ष नेता म्हणून निवडताना किंवा त्यानंतर प्रदेशाध्यक्षपदावर आणताना या राज्यातल्या विविध भागातल्या काँग्रेसमधले जे प्रभावी नेते होते, जे ताकदवान नेते होते, त्यांनी त्या नानांना मनापासून सहकार्य केलं, त्यांच्या पाठीशी ते उभे राहिले आणि जोपर्यंत नानांचा दगडाखाली हात होता, नाना त्या साऱ्यांसमोर झुकलेले होते, त्यांच्याशी मैत्रीचा मित्रत्वाचा हात ठेवून होते. पण त्यानंतर मात्र जशी नानांची गरज संपली, नाना प्रदेशाध्यक्ष झाले आणि नानांनी त्या समस्त प्रभावी नेत्यांच्या ढोंगणावर लात मारली, त्यांना दूर केलं. आणि तद्दन फालतूक असे नेते, राज्यातले जे तद्दन फालतूक किंवा अत्यंत ऑर्डिनरी असे जे काँग्रेसचे नेते आहेत, जे केवळ हुजरेगिरी करण्यात वाकबगार आहेत, ज्यांच्या पाठीशी माणसं नाहीत, कार्यकर्ते नाहीत, ज्यांना कुठलीही किंमत नाही, केवळ बोलघेवडा स्वभाव आणि पुढे पुढे करण्याची वृत्ती, त्यातून ते सारे नानांना आवडले. नानांनी त्यांना साऱ्यांना जवळ घेतलं आणि स्वतःचं त्याचप्रमाणे पक्षाचं वाटोळं करून घेतलं. आता ते सारे प्रभावी नेते नानांकडे ढुंकून देखील बघायला तयार नाहीत. त्यामुळे नाना जेव्हा केव्हा राज्यात कुठेही प्रदेशाध्यक्ष म्हणून फिरतात, ते सारेच्या सारे नेते नानांची फजिती गंमत म्हणून बघत असतात आणि नानांची पाठ वळताच टाळ्या वाजवून आनंद व्यक्त करतात. राज्यातल्या काँग्रेसची अवस्था मंदिरात सोडलेल्या, मंदिराच्या पायऱ्यांवर सोडलेल्या अनावरस बाळासारखी झालेली आहे. या बाळाला कोणीही जवळ घ्यायला तयार नाही. शरद पवार आणि उद्धव ठाकरे केव्हाच त्यांच्यापासून दूर पळाले आहेत, वेगळा मार्ग शोधत आहेत. प्रदेशाध्यक्षपद स्वीकारा असा आग्रह श्रेष्ठींकडून राज्यातल्या काही प्रभावी नेत्यांना केला जातो आहे, पण ते देखील श्रेष्ठींना बघताच झाडाआड लपून बसले आहेत. जो तो त्यांच्या श्रेष्ठींना टाळतो आहे. उदाहरण द्यायचं झाल्यास विश्वजित कदम, त्यांना देखील प्रदेशाध्यक्ष व्हा असा आग्रह केला गेला.
पण विश्वजित कदम हे पद यासाठी स्वीकारण्यासाठी तयार नाहीत की जर काँग्रेसशी पंगा घेतला तर काय घडतं हा अनुभव त्यांच्या कुटुंबात आला आहे. अगदी अलीकडे विश्वजित यांचे सासरे अविनाश भोसले, प्रसिद्ध उद्योगपती, पुण्यातले मोठे कंत्राटदार, अलीकडे तुरुंगातून जामिनावर बाहेर आले आहेत. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये याच अविनाश भोसले यांनी फार मोठी आर्थिक मदत त्या रोहिंग्यांना मदत करणाऱ्या ममता बॅनर्जी यांना केली असा संशय भारतीय जनता पक्षाला आल्यामुळे हे संकट भोसले यांच्यावर ओढवलं अशी चर्चा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नव्या संकटाला विश्वजित कदम नावाचे वादग्रस्त शैक्षणिक सम्राट, शिक्षण सम्राट, त्यांची ती मानसिकता नाही, त्यामुळे ते प्रदेशाध्यक्षपद काही केल्यास स्वीकारणार नाहीत. नेमकी तीच अवस्था कोल्हापूरच्या सतेज पाटलांची आहे. ते देखील तसेच शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून प्रचंड काळ्या पांढऱ्या पैशांचे मालक असलेले कोल्हापूर, पुणे आणि मुंबईतले हे पाटील कुटुंबीय, DY पाटलांचे वंशज. आश्चर्य म्हणजे जर सतेज पाटील तुम्ही प्रदेशाध्यक्षपद स्वीकारलं तर आम्ही थेट तुमचा अजितदादा करून सोडू अशी प्रेमवेडी धमकी त्यांच्याच कुटुंबातल्या सदस्यांनी, मग त्यांचा सख्खा भाऊ असेल, बहिणी असतील, त्यांचे सावत्र भावंड असतील, पुण्यातले त्यांचे जावई PD Patil असतील, त्या साऱ्यांनी त्यांना दिलेली आहे. थोडक्यात काय तर अनावरस पद्धतीनं या दिवसात जगणाऱ्या काँग्रेसचा या राज्यात कुठलाही ताकदवान नेता वाली उरलेला नाही. राज्यातल्या काँग्रेसची अवस्था काहीशी त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसारखी झाली आहे. म्हणजे चुकून विश्वजित कदम यांना प्रदेशाध्यक्षपद स्वीकारण्याची वेळ आली आणि ज्या दिवशी नेमकं त्यांना प्रदेशाध्यक्ष करण्याचं ठरेल, नेमके त्याच दिवशी जर ते भारतीय जनता पक्षात निघून गेले तर थोडक्यात काय तर राज्यातल्या काँग्रेसमध्ये जे प्रतिभावान किंवा ताकदवान नेते आहेत त्यातला अमुक एखादा प्रदेशाध्यक्ष म्हणून निवडला गेला आणि त्यानं जर ऐनवेळी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला तर राज्यातल्या काँग्रेसची उरली सुरली इज्जत देखील रस्त्यावर येईल. पण या दिवसामध्ये नाना पटोले यांच्यानंतर नक्कीच काँग्रेसला लगेचच प्रदेशाध्यक्षपदी कोणाला तरी बसवायचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रामुख्यानं तिघांचा विचार केला जाईल. त्यातले ते दोघेही नेते दबंग आहेत. एक अर्थातच विजय वडेट्टीवार आणि दुसऱ्या त्या बाई माणूस यशोमती ठाकूर. पण ते दोघेही विदर्भातले आहे. सारं काही तुम्ही विदर्भालाच देणार का असा सवाल कदाचित विदर्भ सोडून इतर नेते थेट राहुल गांधी यांना विचारू शकतात. पण तसाही पर्याय उरलेला नसल्यानं त्या दोघांचा प्रामुख्यानं विचार केला जाऊ शकतो. आणखी एक पर्याय आहे ज्याच्याकडे मला असं वाटतं अगदी सहज प्रदेशाध्यक्षपद चलून येऊ शकतं आणि ते आहेत लातूरचे अमित विलासराव देशमुख. बघूया नेमकं काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार मित्रांनो.